अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या स्वामी चरण सेवा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता थोड्याच दिवसात श्रावण महिना सुरू होणारच आहे. अगदी काही दिवसच राहिलेले आहेत. या दिवसांमध्येच म्हणजे श्रावण महिन्यामध्ये आपल्याला ओढ असते ती म्हणजे महादेव शंकरांच्या अभिषेकाची. तर आपण ज्यावेळेस पिंडीवर अभिषेक करतो त्यावेळेस आपले इच्छित फल प्राप्त होते. महादेवाच्या पिंडीवर अगदी वेगवेगळ्या पदार्थांनी अभिषेक केला जातो. दूध, दही, पाणी, मध, उसाचा रस या वेगवेगळ्या गोष्टींनी महादेवाच्या पिंडींचा अभिषेक केला जातो. तर या अभिषेक करण्यामागे अतिशय महत्त्वाचा हेतू असतो. ह्या अभिषेक केल्याने आपली इच्छित फलप्राप्ती होते. पण एक लक्षात ठेवायची गोष्ट म्हणजे हा अभिषेक करताना आपल्याकडून काही चुका तर होणार नाहीत ना? तर यासाठीच आपल्या शास्त्रात काही नियम दिलेले आहेत. तर हे काही नियम आहेत, त्या नियमांची माहिती आज आपण पाहूया. जर हे नियम पाळून जर आपण महादेवांना म्हणजेच महादेवाच्या पिंडीला जर अभिषेक केला तर आपल्याला नक्कीच इच्छित फलप्राप्ती होईल, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर मैत्रिणींनो, ह्या हे नियम काय आहेत हे पाहण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. जर आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करायचा असल्यास तो कशा पद्धतीने करावा याची माहिती देखील आपल्या धर्मशास्त्रात देण्यात आली आहे. आणि त्याचप्रमाणे आपण जर श्रावण महिन्यात जर महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करणार असाल तर त्याचे नियम काय आहेत हे आपण आता जाणून घेऊया. ज्यावेळेस आपण शिवलिंगावर अभिषेक करू त्यावेळेस आपण उत्तरेला तोंड करून शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. ही दिशा जलाभिषेक करताना अत्यंत महत्त्वाची मानली जाते. पूर्व दिशेने भगवान शंकर येत असतात, त्यामुळे तुम्ही पूर्वेला तो आपलं तोंड करून बसल्यास शिव यांना येण्यास अडथळा येतो. त्यामुळे कायम पिंडीवर अभिषेक करताना आपलं तोंड उत्तरेला ठेवावं आणि शंकराच्या पिंडीवर अभिषेक करावा. दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याची धार कशी असावी. तर आपण शिवलिंगावर ज्यावेळेस पाण्याचा अभिषेक करतो त्यावेळेस आपण शांत मनाने आणि भक्तिभावाने शंकराच्या पिंडीवर अगदी हळूवारपणे अभिषेक करावा. जेव्हा आपलं मन शांत असेल तेव्हाच आपल्या वृत्तीतनं ते पाहायला मिळतं. हळूवारपणे शिवलिंगावर अभिषेक केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात असं सांगितलं जातं. जर तुम्हाला तुमच्या हाताने अगदी स्लोपणे जर पाणी घालायला शक्य होत नसेल किंवा तुम्ही काही मंत्र स्तोत्र पठण करत जर तुम्ही जलाभिषेक करत असाल तर तुम्ही अभिषेक करताना गळतीचा देखील वापर करू शकता. कोणत्याही देवस्थानच्या ठिकाणी आपल्याला ही गळती मिळू शकते, त्यामुळे अभिषेकावेळेस तुम्ही या गळतीचा देखील वापर करू शकता. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण अभिषेक करताना तांब्याच्या तांब्याने आपण अभिषेक करायचा आहे. शिवशंकराला कोणत्याही प्र प्रकारचा अभिषेक करताना आपण तांब्याच्या धातूचा तांब्या असल्यास अतिशय ते उत्तम मानलं जातं आणि हा अभिषेक शिवाला देखील मान्य असतो. याशिवाय आपण चांदी किंवा सोन्याच्या धातूच्या तांब्यानेही अभिषेक करता येतो. मात्र शंकराला एक गोष्ट महत्त्वाची लक्षात ठेवायची की आपण ज्यावेळेस अभिषेक करतो त्यावेळेस स्टीलच्या तांब्याने अजिबात अभिषेक करायचा नाही. यापुढील गोष्ट म्हणजे अभिषेक करताना आपण नेहमी अभिषेक बसून करावा. शंकराला म्हणजेच देवांच्या देवाला आपण अभिषेक करत आहोत याचं भान ठेवून आपण शंकराला अभिषेक करत असताना अभिषेक घालणारा व्यक्ती बसलेल्या स्थितीत असला पाहिजे. उभ्याने शंकराला अभिषेक कधीच घालू नये, तो अभिषेक कधीच मान्य होत नाही, अगर ग्राह्य देखील धरला जात नाही. जर आपण बसून अभिषेक घातला तर तो शंकरांपर्यंत पोहोचतो आणि शिवशंकरांना तो अभिषेक मान्य देखील होतो. तर मैत्रिणींनो, या गोष्टींचं या नियमांचं पालन करून जर तुम्ही अभिषेक केला तर नक्कीच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि भगवान शिवशंकर प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद देखील देतील. तर मैत्रिणींनो, झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.